नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या या चॅनलवर आज बनवणार आहोत आपण भोपळ्याची मस्त अशी चमचमीत अशी अशी छान अशी भाजी. त्यासाठी मी एक भोपळा घेतला आहे, त्यापैकी मी अर्धा भाजीला वापरणार आहेत आणि अर्ध्याचे मी थालीपीठ बनवणार. थालीपीठची रेसिपी मी मी आधीच अपलोड केली आहे. आता हा जो अर्धा भोपळा आहे त्याचा असं आपण साल काढून घ्यायचं. साल नेहमी काढून घ्यायचं भोपळ्याचं, कारण कोवळा असो किंवा निब्बर, ते सालीसहित जर आपण भाजी केली तर तो असा कडक लागतो दाताखाली आणि भाजी पण लवकर शिजत नाही. तर सालीचे पण काही महत् फायदे आहेत, पण भाजीमध्ये शक्यतो मी साल काढून घेते. थालीपीठमध्ये मात्र भोपळा जर कोवळा असेल तर मात्र मी साल काढत नाही. आता आपण भोपळ्याचे चार भाग करून घेतले आहे. आता जे जो मधला भाग आहे पोकळ तो मी काढून घेणार. जो कापसासारखा भाग दिसतो त्याची भाजीत खास चव येत नाही, तो जवळपास एका सुरीने काढून घ्यायचा आणि मग अशा प्रकारे चार चार भाग करून बारीक असा चिरून घ्यायचा. आपण जेवढी भाजी बारीक चिरणार तेवढा भाजीचा कुकिंग टाईम कमी होतो, म्हणजे शिजण्याचा टाईम कमी होतो. हे बघा, या प्रकारे मी हा जो भोपळा होता तो चिरून घेतला आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. हे बघा, छान प्रकारे ही जर आपण टिफिनला भाजी दिली तर साधारण दोन जणांना पुरेल आणि जर आपण तोंडी लावण्यासाठी ही भाजी चार जणांना पुरेल. आम्ही तोंडी लावण्यासाठी वापरणार आहोत म्हणून चार जणांसाठीची भाजी आहे. तेल गरम करून घेतलं, त्यात जिरे मोहरी तडतडून घेतले, त्यात मी टाकले लाल मिर्च पावडर, हळद, थोडंसं धना पावडर आणि थोडासा गरम मसाला. आता हे हे छान मसाले भाजून झाले की आपण जो बारीक चिरून घेतलेला भोपळा आहे किंवा भोपळ्याच्या फोडी आहेत त्या मी यामध्ये छान मिक्स करून घेणार आहे. हे बघा, हा भोपळा मी छान प्रकारे मिक्स करून घेते आहे. छान प्रकारे मिक्स झाला. आता मी मीठ टाकेल, साधारण एक छोटा चमचा मी मीठ टाकला आहे. आता मीठ टाकल्यानंतर पुन्हा हलवून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. आणि भोपळा शिजायला थोडासा कडक असतो म्हणून तो थोडासा अंगच्या पाण्यामध्ये शिजतो, पण फार टाईम लागतो. त्यामुळे मी असं थोडंसं चार पाच चमचे गरम पाणी टाकणार आहे. असं गरम पाणी टाकलं आहे. आता पुन्हा छान हलवून घेते आणि आता याला छान उकळी काढून घ्यायची. उकळी येईपर्यंत याला छान शिजू द्यायचं. हे बघा, छान उकळी यायला लागली आहे. आता गॅस मंद करायचा आणि झाकण ठेवायचं आणि साधारण सात ते आठ मिनिटांनंतर मी झाकण काढून बघितलं तर भोपळा बऱ्यापैकी शिजला आहे. हा माझ मी जो घेतला होता भाजीसाठी भोपळा तो पण कोवळाच होता, निब्बर नव्हता, त्यामुळे भा लवकर भोपळा शिजला. आता आपण शिजला आहे की नाही तो बघून घेऊया.
हे बघा, जवळपास नव्वद टक्के भोपळा शिजल्यासारखा दिसतोय, कलर चेंज झाला आहे. हे बघा, नव्वद टक्के भोपळा शिजला आहे. आता मी याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालते आणि छान हलवून घेतले. या शेंगदाण्याच्या कुटाने एकदम मस्त अशी चटपटीत टेस्ट येते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. आपण एकच भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो, त्यातला हा एक प्रकार साधी सोपी सिंपल. भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट तर कोणा प्रत्येकाच्या घरात किंवा कोणाकोणाच्या घरात अवेलेबल असतो, नाही तर आपण भाजून शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आणि ही भाजी अशी खूप चटपटीत आणि छान लागते टेस्टला. ही भाजी टिफिनसाठी एक छान ऑप्शन असतं आणि ज्यांना आवडत नाही भोपळ्याची भाजी ते पण हे या पद्धतीने जर बनवली तर खातील खातात. तर तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा किती छान अशी आपली भाजी चमचमीत आणि मस्त अशी तेल पण छान सुटलं या प्रकारे बनवून रेडी झाली आहे. चॅनलला शेवटपर्यंत लाईक बघा आणि प्रत्येक व्हिडिओ तुम्ही कमेंट करा. Thank you.